टायटल होतं पंचनामा. आता पंचनामा कशाचा? अडीच वर्ष महापालिकेवर प्रशासकांची सत्ता आहे आणि त्यातला पंचनामा करा म्हणतात. निश्चित करा, आमची काही हरकत नाही, परंतु पंचनामा करत असताना त्यांच्या ताब्यात पंधरा वर्ष सत्ता होती महापालिकेची, त्याचा सुद्धा पंचनामा झाला पाहिजे, ही मागणी मी आज या ठिकाणी करतो. करा पंचनामा तुम्ही बेलाशक. मी जी सांगितली कामं ते आम्ही या kolhapurला केलेले आहेत, दिलेले आहेत, निधी आलेला आहे, अजून येत आहे, क्रीडांगण होणार आहे, स्टेडियम होणार आहे, अनेक गोष्टी होणार आहेत. मी पंधरा वर्षामध्ये काय, दहा वर्षामध्ये केंद्र आणि राज्य सरकारनं काय काय दिलं ते सांगितलं. माजी पालकमंत्र्यांनी मात्र जाहीरपणानं सांगावं, त्यांनी kolhapurसाठी एक काम केलं असेल तर सांगा, एक काम ते भरीव करू शकले नाहीत. हा दोन उपकार आपल्यावर त्यांनी निश्चित केलेले आहेत, एक थेट पाईपलाईन आणि दुसरा आयआरबीचा टोल. आता त्याच्या खोलात मी जात नाही, सगळ्यांना सगळं माहिती आहे. पण या kolhapurला अडचणीत आणण्याचं पाप त्यांनी केलेलं हे सगळी kolhapurची सुज्ञ जनता जाणते. आणि म्हणून आपल्याला या निवडणुकीमध्ये त्यांनी केलेले घोटाळे, त्यांनी केलेले भ्रष्टाचार, त्यांनी केलेला kolhapurवरचा अन्याय, या सगळ्याचा बदला घेण्याची संधी या निवडणुकीमध्ये आहे. आज सगळे लोक, विजनरी लोक, काम करणारे लोक, जनतेत मिसळणारे लोक या महायुतीच्या माध्यमातून नेते मंडळी एकत्रित आलेले आहेत. चांगले सक्षम असे उमेदवार आपल्यासमोर उभा केलेले आहेत. मी kolhapurच्या तमाम जनतेला विनंती करतो की आपण या सर्वच्या सर्व एक्क्याऐंशी उमेदवारांना, ज्यांचं चिन्ह कमळ, धनुष्यबाण आणि घड्याळ आहे, या सगळ्या उमेदवारांना प्रचंड मताधिक्यानं निवडून देऊन तुमची सेवा करण्याची संधी द्या, तुमचा आशीर्वाद द्या. या kolhapurचं भवितव्य दुरुस्त करण्यासाठी, आपल्या मुलाबाळांचं भविष्य दुरुस्त करण्यासाठी, बनवण्यासाठी, kolhapur शहराला एक हायटेक शहर बनवण्यासाठी, स्मार्ट सिटी बनवण्यासाठी एक विजन घेऊन एक प्लॅटफॉर्म म्हणून या महापालिकेच्या माध्यमातून अनेक गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. आणि आपल्याला आवर्जून एका गोष्टीचा उल्लेख करावा लागेल की हे फक्त आणि फक्त महायुती सरकारच करू शकतं.